आजच्या या बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया पुणे सेंटरच्या सामाजिक कौटुंबिक कार्यक्रमासाठी मला निमंत्रित केल्याबद्दल मी आपल्या कार्यकारिणीचे आणि पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो. सहसा सार्वजनिक कार्यक्रमांना मी जाण्याचं टाळतो, कारण दिलेली कमिटमेंट, वेळ, तारीख हे आमच्या व्यवसायामुळे पाळणं शक्य होत नाही. तुमचा व्यवसाय तुमचा स्वतःचा आहे, स्वतंत्र आहे, निर्णय घ्यायला तुम्हीच मालक आहे, आम्ही नोकर आहोत, हा फरक आहे. सरकारी नोकर आणि त्याच्यात सर्व्हिस म्हटलं, त्याच्यातही पोलीस खातं, तर कोणत्या वेळेस काय होईल ते आम्हाला माहीत नाही. आणि त्याच्यात वेगवेगळे सण उत्सव सध्या भरपूर महाराष्ट्रात चालू आहेत, त्याच्यानंतर निवडणुका येणार आहेत. या सगळ्या याच्यात मलाही शंका होती, पण मोरे यांनी 2 महिन्यापूर्वी बुकिंग करून ठेवलं होतं आणि ती कमिटमेंट फॉलो करायची होती, म्हणून मग मी रात्री उशिरा निघालो आणि आज आपल्यासमोर उपस्थित होता आलं आणि सगळ्या गुणवंतांचा सत्कार करता आला, याबद्दल मला विशेष आनंद आहे. मंचावर उपस्थित बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे पदाधिकारी श्री मतेजी, श्री अजय गुजर, श्री राजारामजी हजारे, श्री किल्लेदार पाटील, श्री मोरे, उपस्थित त्यांचे सदस्य, मान्यवर, उपस्थित सर्व पालक आणि आजचे गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी. आजच्या या कार्यक्रमात श्री मोरे म्हटले त्याप्रमाणे मुलींची संख्या भरपूर आहे आणि हे प्रगतिशील भारताचं निदर्शक आहे की आपल्याला मुली शिकायला संधी जास्ती मिळत आहे समाजात, मुली पुढे येत आहेत धीरे. आणि महाराष्ट्राचं उदाहरण घ्याल तर महाराष्ट्रामध्ये आमचे पोलीस प्रमुख महिला आहेत, महाराष्ट्राच्या प्रशासनाचे प्रमुख चीफ सेक्रेटरी लेवल त्या सुद्धा महिला आहेत आणि माझ्या मते फॉरेस्ट खात्यामध्ये प्रमुख पदावर महिला आहेत आणि राष्ट्रपती महिला आहेत. त्यामुळे माझ्या मुलींना आवाहन आहे की आपल्याला जी संधी मिळते आपल्या आईवडील त्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीतून पुढे येत आहेत, आपल्याला शिकवत आहेत, ते कौतुकाची गोष्ट आहे की आपल्याला आईवडील शिकवत आहेत. उत्पन्न तुटपुंज असेल तर बिल्डर्स असोसिएशन मदत करत आहे. आज गुणवंतांचा गौरव केला, मला वाटतं हे दप्तर आणि टिफिन बॉक्स आपण देणार आहात. परंतु बऱ्याच वेळा परिस्थिती अशी आहे की टिफिनमध्ये काय द्यायचं आईवडिलांना प्रश्न असतो. त्या वर्गातले आपले हे कामगार वर्ग आहे, बांधकामातले इतर तदर्थ मजूर वर्ग आहे आणि या वर्गाला शिक्षणाची आणि आर्थिक मदतीची फार गरज असते, हे 100% खरं आहे. आपण यांच्याकडे असंच लक्ष द्याल, यांच्या कल्याणाकडे आपण लक्ष द्याल, सगळे पदाधिकारी, मेंबर, अशी मला आशा आहे. आज मी सर्वप्रथम आपण तर बिल्डर्स आहातच आहात, बिल्डर्स ऑफ नेशन दोघं जण आहेत, महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री, त्यांची जयंती आहे आणि त्यानिमित्त आपण सगळं त्यांना अभिवादन करू. आणि दोघांची तुम्ही बघाल उच्च उच्च विचारसरणी आणि साधी राहणी दोघांचे ब्रीदवाक्य. आज जे पालक आणि विद्यार्थी बसलेले आहेत हे तत्व अंगीकारण्याची गरज आहे. किती जण मोबाईल फोन वापरतात विद्यार्थी? हातावर करा जरा, करा करा, घाबरू नका. जवळपास सगळे विद्यार्थी मोबाईल फोन करा खाली. आपल्या आईवडिलांनी दिले तुम्हाला मोबाईल फोन, हे लक्षात घ्या. काय पाहिजे तुला? नाही, वापरू नको 12वी पर्यंत, काही गरज नाही. कारण आज जे शिकलेले 9वी 10वीतले मुलं आहेत आणि जे 11वी 12वी जात आहेत किंवा 10वी 11वी मध्ये आहेत असे मुलं आहेत, यांना तुम्ही पुढे 12th fail cinema दाखवा. एक IPSच्या जीवनावर आहे 12th fail, आणि 12वी नापास झाल्यावरही कसं प्रशासकीय सेवेत जाता येतं हे त्याच्यात दाखवलेलं आहे. बाकी तुम्ही जे मोबाईल फोन वापरणार आहे, स्नॅपचॅट, इन्स्टा, हे सगळं वापरत असाल दिवसभर, व्हॉट्सॲप, कृपया वापरू नका, वेळ वाया घालवू नका. दादा आवाज
Hello, hello, hello.
नाही, तो बॅटरी डाऊन झाली त्याची. अशीच कधी कधी समाजाची सगळ्यांचीच बॅटरी डाऊन होते. तर या व्हर्च्युअल मीडियामध्ये, व्हॉट्सॲपमध्ये, डिजिटल वर्ल्ड, सायबर वर्ल्डमध्ये वेळ विद्यार्थ्यांना कृपया घालू नका. चांगल्या कामासाठी तो फोन वापरा. घरून मेसेज येतात जातात, शाळेचं कॉलेजचं काही काम असेल ते शिकण्यासाठी वापरा. बाकी अवांतर गोष्टी स्नॅप, इन्स्टा हे अवांतर बंद करून टाका आपलं 12वी पर्यंत. नाहीतर त्याच्यात वेळ घालवा तर आपले आईवडील जे तुम्हाला सपोर्ट करताय, जो खर्च करताय स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन, तो साध्य होणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं की 12th fail cinema दाखवा, पण त्याचा अर्थ नाही की तुम्ही 12वी नापास व्हायचं. 12वी नापास होऊन साध्य नाही करायचं आहे. 12वी ज्यांना शिक्षणात कधी कधी संधी नाही मिळत आणि काही अपयश येतं, पण त्याच्यातून खचून जाऊ नये हा संदेश त्या सिनेमामध्ये आहे. आणि त्याच्यानंतरही तुम्ही सिव्हिल सर्व्हिसमध्ये जाऊ शकता, हे मेसेज त्याच्यामध्ये आहे. मग बोलताना आपण बोललोय इंजिनियर, बिल्डर, बिल्डर बहुतेकांना व्हायला आवडेल, कारण बिल्डर म्हटलं की भरपूर पैसा, मान सन्मान, लक्झरियस लाईफस्टाईल सगळं मिळतं. किती जणांना बिल्डर व्हायचं हात वर करा मुलांना? 2. किती जणांना पोलीस खात्यात यायचं हात वर करा मुलांना? 8. 8. मला मी एका मुलीला विचारलं, तिला इंटिरियर डिझायनर व्हायचं आहे. छान कल्पना आहे. मग मी बघितलं मुलांपेक्षा मुली बोलायला स्मार्ट चुनचुनीत वाटल्या मला. मुलं का ओशाळलेले होते जास्ती मला कळलं नाही.
मुलांचा आत्मविश्वास कमी झालेला दिसतो मुलांचा. तर जे काही मुलं इथं बसलेले आहेत, आपली हुशारी, आपली बुद्धी याच्या बळावर सगळ्यांनी पुढे यायचं मुला मुलींनी आणि मुलींनी ज्या आत्मविश्वासाने उत्तरं दिली ती खरोखर कौतुकाची गोष्ट आहे. तर त्यांना नक्कीच त्यांचे आवडील चांगला सपोर्ट देत आहे आणि त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. आणि समाजामध्ये आपण दोघंही मुलं किंवा मुले चांगलं शिक्षण घेऊन पुढे जाल अशी आम्हाला सगळ्यांना आशा आहे. बिल्डर्स म्हटल्यावर तुम्ही आपण समाजामध्ये जे काही लॉजिस्टिक्स लागतं सगळ्या प्रकारचं, बिल्डिंग्स आहेत, रस्ते आहेत, डॅम्स आहेत, आणखी इतर लॉजिस्टिक्स लागतात, ते सगळं बांधण्याचं बिल्डर्स काम करतात आणि सर्व भारतात आपल्या शाखा आहे. 1941 मध्ये आपली स्थापना झाली पुण्यात. ही पुण्याचं महान बिल्डर्स होते, म्हणजे महात्मा फुलेंचं नाव मी घेऊ शकतो, म्हणजे समाजकारण आणि सुधारणा समाजात याच्यासाठी अग्रगण्य नाव आहे, महात्मा पदवी मिळाली. ते प्रख्यात बिल्डर होते आणि त्यांनी उभारलेले कार्य अजूनही टिकत आहे. असेच कार्य आपल्या हातून घडो सगळ्यांच्या हातून, अशी माझी आव्हान आहे आपल्याला. त्याच्यानंतर मला वाटतं मिस्टर शेट्टी होते, ते एक मोठं नाव आहे, म्हणजे नाव याला खूप आहे, कित्येकांना राव बहादूर पदव्या त्यावेळेस दिलेले आहे सरकारने. आणि आपल्या जवळपास 200च्या वर सेंटर ऑल ओव्हर इंडियामध्ये आहे, म्हणजे बिल्डिंग नेटवर्क जे आहे आपलं ऑल ओव्हर इंडियामध्ये बिल्डर असोसिएशनचं नेटवर्क आहे, फार आनंदाची गोष्ट आहे. तर हे काम आपण असंच अव्याहतपणे चालू ठेवावे, ते करताना पर्यावरणाची नासधूस होणार नाही ही माझी आपल्या असोसिएशनला आणि आपल्या सदस्यांना विनंती आहे. कारण युरोप आणि बाकी ठिकाणी बघायला आपण USA मध्ये तर जर झाडामध्ये आले रस्ते बांधताना तर ते काढत नाही, कापत नाही, त्याला बरोबर प्रोटेक्ट करून, एन्व्हायरमेंट प्रोटेक्ट करून, प्रदूषण न वाढवता काम होतील, लॉजिस्टिक्स होतील, रस्ते होतील, डॅम्स होतील, हे ते बघतात. पण कधी कधी आपल्या इकडे इथे संघर्ष होतो रस्त्यामध्ये, मग इरिगेशनच्या प्रोजेक्टमध्ये, तलावांच्या कामामध्ये, हायड्रोइलेक्ट्रिक प्रोजेक्टमध्ये, तर आपण स्थानिक लोक, त्यांचं पुनर्वसन, त्यांना मदत, त्यांची होणारी ससे होलपट, ते आपण थोडं लक्ष कमी मिळतं आणि मग ते लोक आंदोलनात जातात, तेव्हा आमचा रोल होतो. आणि मग तेव्हा मी विचारतो की काय झालं होतं, तर त्या गावातले लोक, त्यांची शेतजमीन, शेकडो वर्षाची घरं, जमीन, परंपरा, कोणालाही वाईट वाटेल तुटताना, पुनर्वसन होताना, काहीच नसताना नवीन ठिकाणी जाणे, आपले नातेवाईक समाज सोडून देणे. तर कृपया या सामाजिक अँगलकडे, भावनिक मुद्द्यांकडे आपण बिल्डर्स म्हणून लक्ष द्यावे अशी माझी आपल्याला विनंती आहे. मग आपण सांगितलं बांधकाम मजुरांचं महामंडळ आहे, माहिती नाही लोकांना. हे कृपया आपण शिक्षण वाढवा. बिल्डर पदाधिकारी असोसिएशन जे आहे, बांधकाम आणि इतर मजूर तदर्थ महामंडळ आहे, हजारो कोटीचा निधी आहे त्या महामंडळात. मी माहिती केव्हा घेतली कोरोनामध्ये. कोरोना काळामध्ये आपल्या इंडस्ट्री बंद होती, हॉस्पिटॅलिटी आणि बिल्डर्स कॉन्ट्रॅक्टर सगळ्यांची कामं बंद होती आणि बहुतेक मजूर मायग्रेशन म्हणजे आता आपण बघतोय महाराष्ट्रातलेच आहेत, पण झारखंड, राजस्थान, छत्तीसगड, ओरिसा, नॉर्थ ईस्ट सगळीकडे होते. हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री आहे, बिल्डर्स इंडस्ट्री आहे, इरिगेशन कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री, 2-3 महिने पगार नव्हते. तर आपल्यासारखे जे काही दानशूर संस्था आहेत, क्रेडाई आहे, आणखी इतर आहेत, या सगळ्यांनी खूप कॅम्प्स उघडले होते, मजुरांना तिथे ठेवले होते, त्यांना औषध, पाणी, जेवण देण्याची व्यवस्था केली होती. आणि तेव्हा आम्ही मजूर खात्याची लेबर डिपार्टमेंट आपल्या इथे त्यांना विचारलं की याच्यासाठी काय करता येतं, तेव्हा कळलं की महामंडळ आहे, पण त्यांचे नाव काय, रजिस्ट्रेशन व्हावं लागतं तरच पैसे मिळतात आणि त्या पैशाचा विनियोग फार कमी झालेला आहे, फार फार कमी, आणि त्याच्यात साठा खूप होतो, कारण तुम्ही सगळ्या फंड्समधून तो प्रोजेक्ट त्यांना पैसा जात असतो कॉन्ट्रीब्युशन मध्ये. तर या मंडळाची आपण पुस्तिका बनवली, पण आपण कॅम्प लावले आपल्याकडून आणि त्यांची नोंदणी करून घेतली, जसं वोटरची करतो, तर त्यांना ते उपयोगी होईल. आणि त्याच्यामध्ये खूप स्कीम घेता येतात मजुरांसाठी, बांधकामाच्या रिलेटेड सगळ्या प्रकारच्या कामगारांसाठी. तर थोडं आपण तिकडे लक्ष दिलं तर नक्कीच त्यांना मदत मिळेल आणि ते आपल्या ऑफिसमध्ये किंवा जिथे जिथे आपले ब्रँचेस आहेत तिथे नोंदणीचं आवाहन करून नोंदणी करून घ्यावी आपण, असं मला वाटतंय. तर ते फार उपयोगी पडेल. मी पोलीस खात्याचं काम करत असताना वेळोवेळी संबंध येतोच, कारण हायवे बांधतायत, ॲक्विजिशन होत आहे, एक्विजिशन होत आहे, कुठे बिल्डिंग्स पडतायत, कुठे स्लॅब पडतायत, त्याच्यात दुर्घटना होतात, मग बिल्डर्सवर गुन्हे दाखल होतात, कॉन्ट्रॅक्टरवर होतात, PMC वर होतात, मजुरांचे मृत्यू होतात, कित्येक ठिकाणी अपघाती निधन झालेले आहेत. असे दुःखद घटना असतील तर कृपया आपल्या सदस्य आणि आपल्या असोसिएशननी आणि इतर ज्या संघटना आहेत महाराष्ट्रातल्या त्यांनी त्यांना सहानुभूतीपूर्वक मदत करावी, त्यांच्या कुटुंबियांची आवड होणार नाही हे बघावं, असं मला एक आपल्याला आव्हान आहे. आपण काम करताना जसं मी पर्यावरण सांगितलं, प्रदूषण सांगितलं, तसं सुरक्षेची काळजी घेणे आपल्या प्रोजेक्टवर फार आवश्यक आहे. आता हे करताना बहुतेक ठिकाणी असं दिसतंय की एक मोठं कॉन्ट्रॅक्ट एका बिल्डरला किंवा कॉन्ट्रॅक्टरला मिळतं, कारण मला वाटतं आपल्या कामात कॉन्ट्रॅक्टर इन्व्हॉल्व आहे असोसिएशनमध्ये. त्याच्यानंतर ते सब कॉन्ट्रॅक्टर नेमतात, एक प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट असतो, आर्किटेक्ट असतात किंवा इंजिनियर्स असतात, सिव्हिल मेकॅनिकल जसे काम असते. पण हे करत असताना जेव्हा प्रत्यक्ष साईटवर काम होतं तर तिथे त्या सूचनांची अंमलबजावणी, कारण वेगवेगळे कायदे आहेत आपल्या कामाशी संबंधित, लेबर डिपार्टमेंटचे आहेत, लेबर रूल्स आहेत, वर्कमॅन कॉम्पन्सेशन ऍक्ट आहेत, बिल्डिंग्स असतील तर लँड रेव्हेन्यू कोड आहे, ऍक्विजिशनचे कायदे आहेत, नॅशनल हायवेचे कायदे आहेत, नंतर आपल्या इथे रेरा ऑथॉरिटी आहे बिल्डिंग संबंधी, नंतर क्रिमिनल साईड असेल तर क्रिमिनलचे आणखी वेगवेगळे ऍक्ट आहेत. तर याच्यामध्ये आपण प्रोजेक्टवर त्या साईटवर कशी काळजी घेतात, कोणाला काय जबाबदारी सोपवली आहे, ते थोडं डॉक्युमेंटेशन आपण करून ठेवायला पाहिजे. म्हणजे आपल्या PMC ला काय जबाबदारी आहे, आपल्या कॉन्ट्रॅक्टरला काय, सब कॉन्ट्रॅक्टरला काय, ते तोंडी सांगितलं जातं. पण जेव्हा दुर्घटना घडते मग तेव्हा मात्र मेन बिल्डरवर गुन्हे दाखल होतात. मग तुम्हाला वाटते की आपल्या विनाकारण झालेलं आहे, पण आपण एव्हिडन्स ठेवा की कोणाला काय जबाबदारी दिली, डॉक्युमेंट ठेवा की यांनी हे करायचं होतं, इथे रोप्स वापरायचे होते, इथे लॅडर्स होते, इथे हेल्मेट होते, इथे हार्नेस पाहिजे होते, वाटेवर बिल्डिंगवर चढायचं तर तिथे काय काळजी घ्यायची होती, हे सगळं जर डॉक्युमेंट ठेवलं तर मला वाटतंय जे खरोखर दोषी आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील आणि त्यांचं चार्जशीट होईल. तर थोडा हे आपण सिक्युरिटी सेफ्टीचा अँगल बिल्डर्स असोसिएशनच्या मेंबर्सनी आणि सगळ्या कॉन्ट्रॅक्टर्सनी पाळणे आवश्यक आहे. नंतर आता जी मुलं बसलेली आहेत, म्हणजे आपल्या सेक्टरमध्ये एक दोन तीन गोष्टी आहेत, दारू, गुटखा, सुपारी, पान हे व्यसनं लागतात. मुलांना आहेत का अशी व्यसनं चांगली? गुटखा सुपारी चांगली आहे असं वाटत असेल तर तसं नाही आहे. तर गुटखा, सुपारी, पान, तंबाखू, दारू हे कृपया या मोहाला बळी पडू नका, या व्यसनांना बळी पडू नका. आपले नातेवाईक, आपले पालक यांना असेल तर कृपया त्यांनाही परावृत्त करण्याचा प्रयत्न करा त्याच्यामध्ये. आता काही व्यवसाय असे आहेत, जसं सफाई कामगार आहे, बांधकामातली आहे, की त्यांना दिवसभर मेहनत करावी लागते आणि जे बॉडी पेन होतात दुःख, तर ते विसरण्यासाठी दारू दिल्या जाते असे कारण सांगितलं जातं. बरोबर आहे का? नाही, मोरे साहेबांना मी यासाठी विचारतोय की त्यांना अनुभव आहे म्हणून. तर हे सांगण्यासाठी आहेत काही व्यवसाय, जे सफाई कामगार बघा तर धोकादायक व्यवसाय टोटल, आणि ज्या पद्धतीने कामं करतात आणि जे काही असतं तर ते संध्याकाळी झोपत येत नसेल तेही कारण आहे. पण मुलांनी प्रयत्न केला, महिलांनी प्रयत्न केला तर निदान आपल्या घरातले पुरुष असतील, इतर असतील, मुलं असतील, तरुण मुलं असतील, या व्यसनांना बळी पडणार नाही. आणि कृपया आपणही BI मार्फत जर काही करता आलं याच्यासाठी हाही एक जरा कॅम्पेन करावा असं माझं निवेदन आहे आपल्याला. मुलांनी मी मोबाईलला सांगितलं, पण आपल्या आईवडिलांचं ऐका, आपल्या शिक्षकांचं ऐका, आपल्या पालकांचं ऐका. ते आपल्या भल्यासाठी सांगत असतात. तुमचं वय जे आहे आता 9वी, 10वी, 11वी, हे टीन एज आहे आणि ते टीन एज वयाच्या 19 पर्यंत असतं. 13 पासून सुरू होतं, 13व्या वर्षापासून 19व्या पर्यंत, आणि ते धोकादायक वय असतं टीन एज. आणि सध्या तुम्ही त्या स्टेजवर आहे. तुम्हाला कोणती गोष्ट चांगली वाटेल, घरच्यांचं चांगलं नाही वाटणार सांगितलेलं, मित्रांचं वाटेल, नवीन लोकांचं चांगलं वाटेल, तर ते व्हॉट्सअपवर आणि जे युट्यूबवर बघता त्यांचं खूप आकर्षक वाटेल, पण ते फसवा आहे सगळं. त्या फसव्या लोकांना, जाहिरातींना कृपया बळी पडू नका. आपले फोटो, आपली घरची माहिती, आपले कामाचे जे काही डॉक्युमेंट्स ते कृपया शेअर करू नका कोणालाही. नाहीतर तुम्हाला विविध आमिष दाखवल्या जातील, आकर्षण दाखवल्या जातील. मुलींना म्हणतील तुम्हाला मॉडेल बनवतो, मुलांना म्हणतील हिरो बनवतो, तुम्हाला हजारो रुपयाची लॉटरी लागेल, तुम्हाला अमुक होईल. कृपया या आव्हानांना, आमिषांना त्या डिजिटल वर्ल्डमध्ये बळी पडू नका. असे कित्येक मुलं मुली बळी पडून आयुष्य उद्ध्वस्त झालेली आहे. कृपया आपल्या पालकांच्या, शिक्षकांचं ऐका, एक शिस्तीचं जीवन जगा, खूप वाचन करा, खूप चांगले खेळ खेळा, काही जण चांगली खेळ खेळणारे, मी तुम्हाला सांगितले फुटबॉल आणि चांगले बॉडी बिल्डर होते. दुसरा एक मुद्दा आहे त्याच्यात की त्यांना जर मदत नसेल तर पौष्टिक आहार मिळणार नाही, खेळाचं कोचिंग मिळणार नाही. तसे काही गुणवंत खेळाडू असतील तर कृपया त्यांनाही आपण प्रोत्साहन द्यावे अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि आपल्या बिल्डर असोसिएशनच्या माध्यमातून आपण सगळ्या भारताचं लॉजिस्टिक वाढवत आहे. भारत पहिल्या 5 महासत्तांमध्ये आहे आणि ती तिसऱ्या नंबरावर महासत्ता जाईल आर्थिक आणि 2047 पहिल्या नंबराचं स्वप्न आपलं साकार होईल अशी मला आशा आहे. आणि इथे जे मुलं बसलेली आहेत हीच त्याची पिल्लर राहणार आहे आणि आपण हे पिल्लर मजबूत करताय या विकसित भारताचे, ही अतिशय आनंदाची कौतुकाची गोष्ट आहे. सध्याची जी इकॉनॉमी आहे आपली, महाराष्ट्र हे सगळ्यात प्रगत राज्य आहे महाराष्ट्रातलं, भारतामधलं सगळ्यात साक्षरता केरळ सोबतच आपली सुद्धा आहे. अर्बनाइज सगळ्यात नंबर 1 राज्य महाराष्ट्र आहे. लॉजिस्टिक सगळ्या प्रकारचं उपलब्ध आहे. शिक्षण सुद्धा सगळे प्रकारच्या स्कीम्स आपल्या इथे उपलब्ध आहेत. कृपया आपण सगळ्या त्याचा फायदा घ्या, चांगलं शिक्षण घ्या. पुणे विद्येचं माहेरघर आहे. इथे जे पालक बाहेरून आले त्यांनी सुद्धा आपल्या मुलांना इथे राहून चांगलं शिक्षण द्यावे. सगळ्या भारतातले मुलं एकूण इथे आहेत, त्यामुळे पुणे जे आहे सगळ्या प्रकारचे शिक्षण आणि पुढे नोकरीच्या संधी मिळण्यासाठी हे उत्तम ठिकाण आहे. मला आशा आहे की आजच्या या गुणवंतांचा जो गौरव झालेला आहे त्याच्यातून भरपूर शिक्षण घेतील, पुढे आपल्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल करतील, आपल्या कुटुंबियांना तुमच्या मार्फत प्रगती बघायला मिळेल. आज जी परिस्थिती आहे कुटुंबाची, आपल्या समाजाची, ती पुढे उन्नतीकडे जाईल अशी मला पूर्ण आशा आहे. मी पुन्हा सगळ्या गुणवंतांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि आयोजकांचा धन्यवाद देतो. जय हिंद.
धन्यवाद सर.